हे बघा, हे आज आम्ही लॉलीपॉप बनवणार आहे. लॉलीपॉप बनवण्यासाठी लेग पीस आणलं आहे चिकन दुकानामधून. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे फूड कलर आहे, ही चवीनुसार मीठ आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे, ह्या हळद आहे, हे रे रेड चिली सॉस आहे, हे व्हिनेगर आहे, हे सोया सॉस आहे, हे दही आहे, हे धना पावडर आहे, हे दोन अंडे घेतले, हे मिरे पूड आहे, हे गरम मसाला आहे, हे लाल तिखट. हे बघा, अंडे टाकून घेतले ह्याच्यामध्ये, दोन अंडे फोडले होते, दोन अंडे टाकले. हे दही, हे कसे असे लॉलीपॉपचे असे लेग पीस असते ती. हे आता अंडं दही मिक्स करून घेते, सगळं त्याला एकजीव करूया अंडा दहीला. जास्ती कालवायचं नाही ते, त्याच्यामुळं अलगद हातानंच त्याला कालवायचं. हे बघा, सगळं गरम मसाला, लाल तिखट, मिरेपूड टाकून घेते. हे धना पावडर, हे हळद, हे आलं लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, हे सोया सॉस, हे रेड चिली सॉस, हे व्हिनेगर टाकून घेते, हे फूड कलर टाकून घेते. हे बघा, मक्याचं पीठ घेतलं आहे पाच सहा चमचे. हे सांगायचं राहूनच गेलं तर त्याच्यामुळं आता हे दाखवते, सांगते. आणि कसं मीठ चवीनुसार तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार टाकत जावा, आवडीनुसार. कसं आहे, मीठ ह्या सॉसमध्ये राहतं सोया, त्याच्यामुळं ना मीठ कमीच टाकायचं, नाहीतर मीठ टाकू आपण चवीनुसार म्हणून ते होऊन बसायचे खरड. हे बघा, हे मक्याचं पीठ टाकून घेते, पाच सहा चमचे घेतले मी. आपला अंदाजा बघून आपण टाकायचं. कसं ह्याला मुरण्यासाठी ठेवतोय तोपर्यंत म्हणजे सगळं त्याला भिनलं पाहिजे अंगामध्ये. आणून ना घरच्या घरी क करायचं लॉलीपॉप, एकदम भारी चवीला टेस्ट लागतंय, अगदी नंबर एक.
बाहेर जसं खाता ना त्याच्यापेक्षाही भारी चव लागते घरच्या घरी केलेले. असं घरच्या घरीच बनवायचं. कसं आमच्या मुलं सारखं सारखं बाहेर चला बाहेर चला बाहेर चला बाहेरचं खायला म्हणत होते. आणि बाहेरचं कसं खाण्याचं, बाहेरचं तेल कशीचं असते, कोणते कसे असते, त्याच्यामुळं म्हणलं चला आपण घरच्या घरीच बनवूया. सगळे पण खातात पोट भरून. बाहेरचं कसं पोट भरत नाही काही नाही, असेच असतात बाहेरचे लेग पीस. ह्याला मुरण्यासाठी ठेवून देऊया. मिनिट तुमच्याकडे टाईम असेल तसं ठेवू शकता तुम्ही. कमीत कमी अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे. हे आता कालवून ठेवून अर्धा तास झालाय. आता तळून घेते मी. तळण्यासाठी तेल ठेवलंय गरमीला, तेल पण गरम झालंय. हे बघा, बघू शकता तुम्ही. हळू सोडून घ्यायचं अलगद. तेल चांगलं कडक कडून गरम होऊ द्यायचं. मस्त असे लेग पीस धर धरून सोडायचं तेलामध्ये. तेल बिल उडण्याची भीती असते, सांभाळून टाकायचं. खमंग मस्त कुरकुरीत होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. आणि जेवढे बसते तेवढेच टाकायचं, जास्तीचे टाकायचं नाही. बघू शकता तुम्ही असं तळलंय. ह्या असं ह्याच पद्धतीनं तळायचं सगळे. मस्त कुरकुरीत लाल होईपर्यंत चांगलं तळायचं, खरपूस खमंग. खायला टेस्टले एकदम भन्नाट. हे बघा, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीनेच मी तळून घेते असेच. हे सगळं आता तळून घेतले. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे शेजवान चटणी सॉस सोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खायला मस्त एकच नंबर झाले, खमंग चवीला भारी. हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.